दर्यापूर विक्रम ज्वेलर्स चोरी प्रकरणातील फरार आरोपींना पोलिसांनी गजाआड करत मोठा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पोलिसांनी एकूण पाच लाख रुपयांचा मुद्देमाल व गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट कार जप्त केली असून या कारवाईने गुन्हेगारांमध्ये खळबळ उडाली आहे. घटना दहा मे दोन हजार पंचवीस रोजीची असून विक्रम ज्वेलर्स दुकानात जबरदस्ती प्रवेश करून सोन्याचे दागिने व रोकड असा एकूण पाच लाखांचा मुद्देमाल लंपास करण्यात आला होता. आधीच्या कारवाईत पोलिसांनी चार आरोपींना अटक करून तब्बल बारा लाख शहाण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला होता. ताज्या कारवाईत अटक झालेले आरोपी: सुरेश अशोक मोरे, विजय कैलास खरे, कृष्णा हरिचंद गायकवाड, गोलू भीमराव निकाळजे सर्व जालना, दिलीप शेषराव चव्हाण बुलढाणा, तसेच श्रीरामपूर अहमदनगर येथून पकडलेले गोपीसिंग प्रल्हादसिंग टाक, भोलूसिंग उर्फ दीपसिंग प्रल्हादसिंग टाक, अमित नंदकिशोर डागलिया सर्व जालना यांचा समावेश आहे. जप्त केलेल्या मुद्देमालात सहाशे ग्रॅम सोने किंमत तीन लाख तीस हजार रुपये, एक किलो सहाशे ग्रॅम चांदी किंमत एक लाख सत्तर हजार रुपये आणि स्विफ्ट कार यांचा समावेश असून एकूण किंमत पाच लाख इतकी आहे. आधीच्या कारवाईसह या प्रकरणात आतापर्यंत बारा लाख शहाण्णव हजार आठशे किमतीचा मुद्देमाल पोलिसांच्या ताब्यात आला आहे. दर्यापूर पोलिसांच्या या यशस्वी कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत असून गुन्हेगारांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.